आज मस्त असं सोड्याच्या कालवणाचा बेत होता. चपात्या, बेसन पोळी, काकडी आणि हे झणझणीत असं चमचमीत असं सोड्याचं कालवण. त्या सोड्याचं कालवण करायला अगदी सोपं आहे. कांदा चिरून घ्यायचा, टोमॅटो चिरून घ्यायचा. इथे आपण कोणतंही वाटण घातलेलं नाही आहे, फक्त आलं लसूण पेस्ट घालायची आणि छान असं कालवण तयार होतं. तर सोड्याचं कालवण करत असताना सोडे लागणार आहेत आपल्याला. सोडे छान असे कढईमध्ये कोरडे भाजून घ्यायचे आणि गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे, कारण की यामध्ये जी बारीक रेती असते ना ती कचकच लागते, म्हणून मग हे छान असे धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तर चला मग सोड्याच्या कालवणाची तयारी करून घेऊया. हे पहा, इथे मी सोडे स्वच्छ धुवून, भाजून स्वच्छ धुवून असे भिजत घातले होते. सोडे छान असे फुगून येतात. एक पाच ते दहा मिनिटांसाठी हे आपण भिजत घालायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला लागणार आहे कालवणासाठी साहित्य: कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, आलं लसूण असं खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. तर कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला भरपूर असा कांदा घालायचा आहे. मच्छीचे जेव्हा आपण कालवण करतो तेव्हा त्यामध्ये भरपूर असा कांदा घालायचा. तर बोंबील, सुकट, त्याचप्रमाणे सोड्याचं कालवण करताना कांदा असेल तर कालवण छान मिळून येतं. तर आता यामध्येच कांदा परतला गेला की टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा. वाटण घालणार नाही आपण वेगळं, त्यामुळे हे छान असं मिश्रण परतून घ्यायचं. आता यामध्ये आलं लसूण खोबरं असं हे खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेलं आहे, ते सुद्धा घालून छान असं परतून घेतलं. यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि यामध्येच मी कोथिंबीर घातली. याने छान अशी चव आपल्या या मसाल्याला उतरते. आता यामध्ये आपण हे जे सोडे भाजून पाण्यामध्ये भिजत घातले होते ते इथे निथळून पाणी घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं. आता यामध्ये ह्याला छान असं कोटिंग चढेपर्यंत याला परतून घ्यायचा. सोड्याला कांद्याचा टोमॅटोचा मसाला हा छान लागेपर्यंत याला छान असं परतून घ्यायचं आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. तर सुरुवातीला झाकण ठेवण्याच्या आधी चवीपुरतं मीठ घालून घेतलंय. सुक्या ज्या मच्छी असतात ह्या खारट असतात, त्यामुळे थोडंसं मीठ कमी घालायचं. थोडं पाणी घालून ह्याला पुन्हा असं परतून घेतलं, कारण की आपण झाकण ठेवणार आहोत तर मसाला खाली करपू नये म्हणून थोडं पाणी घालायचं, जेणेकरून हा मसाला छान असा सोड्यामध्ये आतमध्ये मुरला जाईल. तर आता यावरती ताट ठेवलं कढईवरती, त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. हे पाणी जे आहे तेच आपण नंतर गरम पाणी या कालवणामध्ये घालणार आहोत. तर पहा, एक दोन तीन मिनिटांसाठी याला छान अशी वाफ आणून घेतली. आपला पहा मसाला किती छान असा तयार झालेला आहे.
कोळंबी जशी आपण करतो तशीच पद्धत आहे, फक्त ही कोळंबी वाळवलेली आहे म्हणून याला सोडा असं म्हणतात. आता यामध्ये आपण हे गरम पाणी घातलंय, छान असं उकळू द्यायचं आणि यामध्ये कोथिंबीर, दाण्यांचा कूट घालायचा, रस्सा तयार आहे.